अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आजचा आपला विषय आहे श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे गुरुचरित्र पारायणाचे नियम आणि महत्त्व चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या, विवे या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आले आहे केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या हे काही नियम गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात या ग्रंथाचे त्रेपन्न अध्याय आहेत श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरु गुरुप्रणित मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र महाप्रासादिक आणि आहे असे सांगितले जाते श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे त्याची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड शक्तीकांड यांचा सन्म समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनासाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे आता आपण जाणून घेऊ या पारायणाची तयारी कशी करावी श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी सक्षम चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य द्यावा चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची काम धेनो असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते पारायणापूर्वी फुले तुळशी सुगंधी उदबत्ती धूप कलश विड्याची पाने नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही अष्टगंध चंदन अत्तर रांगोळी दोन आसने एक चौरंग सावरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांची आसनाभोवती रांगोळी काढावी चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे प्रमुख दरवाजात तोरण बांधावे चौरंगाजवळ डाव्या बाजू समय लावावी वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी घरातील वडील मंडळी नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे प्रथम अधर्व शीर्ष वाचावे एक माळ गायत्री मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणावा शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदागमनाचा दिवस आहे श्री गुरुचरित्र वाचनापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोंची व पोतीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करावा व श्री गणपती अथर्शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये आपली आई पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही उपवास करू नये दोन्ही वेळे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये स्वतःच्या हाताने दाढी करावी तसेच या काळात चमड्याऐवजी नायलन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधी जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे अर्धवट सोडू नये वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे सप्ताहाच्या कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत अशी आहे पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस एक ते एकोणतीस चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करावायचा असतो परंतु एकवीस एकवीस दिवसात तीन पारायण एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत सात दिवसाच्या सप्ताहाशी आठव्या दिवशी सांगता करावी सांगतेच्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता श्री दत्त महाराज श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ असे नैवेद्य मांडावे ग्रंथाचा नैवेद्य गाईला खालू घाल खाऊ घालावा किंवा स्वतः खावा मगच आपण जे भोजन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये शक्यतो जमिनीवर झोपावे पलंगावर झोपू नये श्री गुरुचरित्र तीन दिवसीय पारायण वाचू नये एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे वैयक्तिक पारायण सात दिवसांचे करावे श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे दुःखितांना वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना असाध्य आजार झालेल्यांना पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते असे सांगण्यात आले आहे धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका